पोलिसांनी परवानगी नाकारून सुद्धा बीडमध्ये मोर्चा काढल्याबद्दल शिवसंग्राम संघटनेचे नेते Vinayak Mete आणि नरेंद्र पाटील यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. या दोघांसह तब्बल 2,500 ते 3 हजार जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार हे गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. राज्यातल्या मराठा आरक्षणाला स्थगिती आधी मिळाली, त्यानंतर ते आरक्षण सुप्रीम कोर्टानं रद्द केलं. यामुळे मराठा समाजामध्ये एक प्रकारचा असंतोष आहे आणि त्याच असंतोषाला वाट करून देण्याचं काम काही संघटनांकडून केलं जात आहे. सरकारच्या विरोधात काल बीडमध्ये रस्त्यावर उतरलेल्या मराठा संघटनांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सध्या राज्यात अनेक ठिकाणी लॉकडाऊनची परिस्थिती आहे आणि अशा सगळ्या काळात आपत्ती व्यवस्थापन कायद्याच्यामुळे अनेक निर्बंध लादण्यात आलेले आहेत. पण तरी देखील या निर्बंधांना बाजूला सारत आंदोलन करण्यात आलं, मोर्चा काढण्यात आला. बीडमध्ये पहिला मोर्चा काढण्यात आला. त्यामुळे पोलिसांनी आता या सगळ्या आंदोलकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. या आंदोलकाचे जे नेते होते Vinayak Mete आणि नरेंद्र पाटील या दोघांवर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आले. सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षण रद्द केल्याच्या नंतर हे आरक्षण परत मिळावं त्याच्यासाठी सरकारनं प्रयत्न करावेत असं म्हणत मराठा संघटना सातत्यानं सरकारला इशारा देत आहेत, अल्टिमेटम देत आहेत आणि सरकार या सगळ्यात कुठेतरी कमी पडलं असं म्हणत आरोप करत या आंदोलकांनी काल बीडमध्ये रस्त्यावर उतरून सरकारला पुन्हा एकदा आपली शक्ती दाखवून दिली. पण सरकारनं या संपूर्ण आंदोलकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. Vinayak Mete आणि नरेंद्र पाटील यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल केलेले आहेत. सुरेश जाधव बीडवरून आता आपल्या सोबत याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आहेत. सुरेश, किती जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे, कुठल्या कलमांतर्गत हे गुन्हे दाखल झालेले आहेत, पुढे काय कारवाई झाली आहे?
विलास, काल जो MarathaKrantiSangharshMorcha लढा आरक्षणाचा हा जो मोर्चा काढला गेला होता, या मोर्चाला परवानगी न घेता मोठ्या प्रमाणात लोक जमवले. आपत्ती व्यवस्थापन कायदा, साथरोग नियंत्रण कायदा या कायद्याचा भंग केला. जिल्हाधिकारी यांनी जे आदेश काढलेले होते, 144 कलम लागू केलेला होता, याचा भंग केल्यामुळे त्यांच्या संयोजकावरती गुन्हा दाखल केला. विशेष या संयोजकामध्ये 21 जणांची नावं आहेत. यामध्ये आमदार Vinayak Mete, त्याचबरोबर नरेंद्र पाटील आणि आणखी 21 नावं आहेत. आणि याचबरोबर अज्ञात म्हणून जवळपास 3000 लोकांवरती हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आणि काल जो मोठा मोर्चा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अनुषंगाने आक्रोश काढण्यात आलेला होता, त्यावरती जिल्हा प्रशासनानं आता ही कारवाई केलेली आहे. त्यावेळेस जिल्हाधिकारी यांना विचारलं असता आरक्षणाच्या बाजूने कोणी असेल तर त्यांची लोकशाही मार्गाने मागणी असेल तर आमचा त्याला काहीही विरोध नाही. मात्र आपत्ती व्यवस्थापन कायदा आणि सध्या कोरोनाची एवढी मोठी परिस्थिती आहे, बीडमध्ये पेशंट निघतायत, मृत्यूदर सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हा मोर्चा काढू नका असं प्रशासनानं वारंवार विनंती केली होती, तसे निवेदनही दिले होते आणि विशेष म्हणजे प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून प्रत्येकाला नोटीसही पाठवल्या होत्या. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक यांनी सुद्धा प्रत्येकाला समजावून सांगायचा प्रयत्न केला होता की या परिस्थितीमध्ये मोर्चा काढू नका. मात्र मोर्चेकरांनी मोर्चा काढल्यानंतर प्रशासनानं कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि जवळपास 3000 लोकांवरती हे जे गुन्हे आहेत हे दाखल करण्यात आले आहेत. विलास.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल सुरेश. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं तुळजाभवानीला दुग्धाभिषेक घालण्यात आला. शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवून हा अभिषेक घालण्यात आला. तर सोलापुरात शिवराज्याभिषेक सोहळ्याचे क्षण रांगोळीत साकारण्यात आले. ही रांगोळी पूर्ण करण्यासाठी कलाकार विपुल मिरजकर 8 तासांचा त्यांना कालावधी लागला आणि त्यानंतर त्यांनी ही सुरेख अशी रांगोळी साकारली. आज राज्यात अनेक ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. कोरोनाच्या संकटामुळे अनेक ठिकाणी साधेपणानं जरी झाला असला तरी देखील उत्साह मात्र कायम होता. दरम्यान.